संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी मराठी माहिती आज आपण श्रवण करूयात. पंढरपूरजवळील अरण येथे संत श्रेष्ठ सावता महाराज यांची समाधी आहे. आषाढ वद्य चतुर्दशी हा संत सावता महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस. या उत्सवाचा आपल्या पंढरपूरच्या माहितीशी नक्की काय संबंध, असा प्रश्न वाचकांच्या मनात येणे स्वाभाविक आहे. सावता महाराज आपले शेत सोडून कधी पंढरपूरला आले नाहीत असे सांगितले जाते. तर दुसऱ्या मतानुसार ते आपली शेतीची कामे सांभाळून सवड मिळाल्यावर पंढरीला जात. पंढरपूर जवळ राहूनही सावता महाराज पंढरपूरला गेले नसतील असे संभवत नाही. स्वतः पांडुरंगच त्यांना भेटण्यास अरण येथे गेले होते. या आख्यायिकेमुळे किंवा अन्य काही कारणामुळे आजही संत सावता महाराजांची पालखी आषाढी वारीला पंढरपूरला येत नाही. आषाढी वारी झाल्यावर पांडुरंगाचीच पालखी संत सावता महाराज यांना भेटायला अरण येथे जाते. अरण येथील संत सावता महाराजांनी आपल्याच मळ्यात पांडुरंग पाहिला. सावता महाराजांना भेटायला देवच अरण येथे आला अशी आख्यायिका आहे. आजही ही परंपरा पाळली जाते. आषाढ शुद्ध पक्षात सर्व संत देवाला भेटायला पंढरीला येतात, तर वद्य पक्षात देव सावता महाराजांना भेटायला अरण येथे जातात. आषाढ वद्य चतुर्दशी हा सावता महाराजांचा समाधी दिन, तर अमावस्या हा काल्याचा दिवस. काल्याच्या दिवशी पंढरपूरवरून निघालेली देवाची पालखी अरण येथे येते. पालखी आल्यावर दहीहंडी फोडून उत्सवाची सांगता होते.